अकोले तालुक्यातील कोतुळ परिसरात अवैध गुटखा साठ्याविरोधात धडक कारवाई करत पोलिसांनी अंदाजे 1,01,74,750 रुपयाचा गुटखा जप्त केला. या कारवाईत 12 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
अकोले पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या कोथुळ या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन जणांबरोबरच अजून 10 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल 717 तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण 1,01,74,750 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 12 आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
सर, आपण जिल्ह्याभरात दबंग स्टाईलने अतिशय कोपरगाव या ठिकाणी देखील आपण काल परवा गुटख्याचा ट्रक पकडला. त्याचप्रमाणे नगर या ठिकाणी आपण माव्याची फॅक्टरी या ठिकाणी हे केलं. परंतु अशा या आरोपींना तात्पुरत्या स्वरूपाची यांच्यावर कारवाई होती आणि हे पुन्हा जैसे ते यांचे धंदे पुन्हा सुरू होतात. यावर आपली पुढील काय कारवाई असणार आहे?
आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की जिथे कुठे अवैध धंदे असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. आपला जो प्रश्न आहे, अशा गुन्ह्यांमध्ये ज्यावेळेस या आरोपीवरती कारवाई केली जाते, भारतीय न्यायसंहिता किंवा अन्न प्रशासनाच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने आपण ही कारवाई करून योग्य ती कारवाई जी असते ती केली जाते. काही गुन्ह्यांमध्ये आरोपींना नोटिसेबल काही गुन्हे असतात, त्यांना नोटीस देऊन, ताकीद देऊन, समज देऊन आपण त्यांना सोडतो. पण काही गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली जाते आणि तीच जी काय प्रक्रिया आहे ती काटेकोरपणे अहिल्यानगर पोलीस दलामार्फत अंमलबजावणी त्याची करण्यात येत आहे. त्यामुळं अशा आरोपींना कठोरातली कठोर कारवाई करून यापुढे त्यांच्याकडून असे प्रकार होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल.
ठीक आहे.